जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर बाहेर छान असा पाऊस पडतोय, थंडगार वातावरण आहे आणि त्यातल्या त्यात गरमागरम पराठा भेटला तर क्या बात आहे राव. तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत ना Onion पराठाची रेसिपी शेअर करते, जी की बनवायला खूप जास्त सोपी आणि खायला अगदीच चटपटीत लागतो. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, हा Onion पराठा बनवण्यासाठी सगळ्यात आधी तर आपलं जे नॉर्मल गव्हाचं पीठ असतं ना, आपण चपातीला कसं मळतो तसंच पीठ मळायचं आहे. पण हे बघा, चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं सॉफ्ट पीठ मळायचं आहे आपल्याला. तर मी हे पीठ ऑलरेडी मळून ठेवलं आणि त्याला तेलाचा हात लावून असं झाकून ठेवलं आहे. तर हे पीठ आपलं मळून झालं, आता हे बाजूला ठेवूया. आणि पराठ्याची जी स्टफिंग आहे ना ती काय काय घेतले मी सांगते. तर इथे 2 कांदे मी ना उभे एकदम असे बारीक चिरून घेतलेत, हे बघा. आणि थोडीशी कोथिंबीर आणि 2 बारीक चिरलेली हिरवी मिरची. तर आपण ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकून घेऊया. काय काय सांगते मी तुम्हाला. तर पहिले मसाले टाकायच्या आधी ना आपण हा जो कांदा आहे तो व्यवस्थित असा चुरून घ्यायचा आहे. जितका कांदा बारीक ना तितकं म्हणजे पराठा आपला फुटला जात नाही. आणि ही कोथिंबीर पण त्याच्यात टाकूया आणि मिरचीसुद्धा. जर घरात तुमच्या लहान मुलं असतील किंवा वयस्कर कोणी असेल ज्यांना तिखट चालत नाही ना, तर तुम्ही मिरची मसाला ह्याच्यामध्ये जो मी टाकणार आहे तो स्किप करून सुद्धा बनवू शकता, खूप छान लागतं. तर हे बघा, कांद्याला आपलं ऑलरेडी पाणी सुटायला लागलं आहे. तर ह्याच्यामध्ये ना आपण बाकीचे मसाले ॲड करून घेऊया. इथे मी अर्धा चमचा मिरची पावडर टाकते आणि थोडासा गरम मसाला अगदी चिमूटभर, त्याचसोबत चाट मसाला टाकते अर्धा चमचा. चाट मसाल्याने चटपटीत लागतं. जर चाट मसाला नसेल ना तर तुम्ही त्याच्या जागी लिंबाचा वापर करू शकता किंवा आमचूर पावडर म्हणा, काहीही यूज करू शकता. तर हे एकदा व्यवस्थित हाताने मिक्स करायचं आहे आपल्याला. अजून पण मी मीठ टाकलेलं नाही आहे ह्याच्यामध्ये, because मीठ टाकलं ना की लगेच ह्याला पाणी सुटायला लागतं, त्यामुळे मीठ ना शेवटला टाकायचं आहे आपल्याला. तर आता आपलं सगळं झालं आहे, तर मी मीठ आत्ता ॲड करते शेवटला. हे बघा, थोडंसं टाकायचं आणि परत हाताने मिक्स करायचं आणि लगेच आपला पराठा बनवायला घ्यायचा. हे बघा, तर मंडळी हा पराठा बनवण्यासाठी हे बघा ना, आपल्या नॉर्मल चपातीच्या पिठापेक्षा ना जरा जास्त पीठ घ्यायचं आहे. अजून थोडंसं घेते आहे मी. आणि ह्याला व्यवस्थित असं हाताने मळून घ्यायचं आणि पिठात बुडवून ह्याची आपण नॉर्मल चपाती कशी करतो तसंच आपल्याला करून घ्यायचं आहे. हे बघा, जास्त म्हणजे मोठी करायची नाही आहे, पातळ पण नाही लाटायची जास्त, आपल्याला पराठा बनवायचा आहे ह्याचा. सो अगदी हलक्या हाताने ना थोडीशी अगदी मीडियम साईज येईल ना एवढी आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे.
आणि पीठ जरा कमीच लावायचं. एवढ्या आकाराची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. आता ह्याच्यावर ना तेल किंवा तूप असं आपल्याला लावायचं. तूप आवडत असेल तूप लावा, तेल आवडत असेल तर तेल लावू शकता तुम्ही इथे. तर मी हाताने ह्याला तेल लावते, तुमच्याकडे ब्रश वगैरे असेल त्याने देखील तुम्ही लावू शकता, पण हाताने छान चारी बाजूला लागतं त्यामुळे मी हातानेच लावतीये. आणि आपण जी स्टफिंग केलेली ना ही, हे बघा ह्याला देखील थोडं थोडं पाणी सुटायला लागलंय. तर हे सगळं ह्याच्यावर असं स्प्रेड करून घ्यायचं आहे आपल्याला. आपण नॉर्मल बटाट्याचा कोबीचा पराठा कसा बनवतो आतमध्ये स्टफिंग करून तसाही तुम्ही बनवू शकता, पण हे जरा मी वेगळ्या पद्धतीने बनवतीये. हे आपण लच्छा पराठा वगैरे कसं बनवतो त्या स्टाईलमध्ये मी थोडंसं बनवतीये वेगळं. तुम्हाला असं नसेल आवडत ना तर तुम्ही आपलं नॉर्मल बटाट्याचा पराठा वगैरे बनवता ना तसं बनवू शकता, काहीच हरकत नाही. तर स्टफिंग थोडी जास्तच करायची, छान लागतं. आणि चारी बाजूला अशी इक्वली स्प्रेड करून घ्यायची. आणि आता ह्याला आपण हे बघा असं वाळून घ्यायचं आहे. हे बघा लहानपणी मम्मी कशी आपल्याला <laughs> तेल असं काय काय शेंगदाण्याचं कूट लावून द्यायची, अगदी तसं. हे बघा हलक्या हाताने झालं, हे रोल झालं आपलं आता. तर ह्याला ना आता ह्या बाजूने असं ट्विस्ट करायचं आहे, जेणेकरून आपली जी फिलिंग बाहेर येते ना ती इथेच लॉक होईल. हे बघा असं उलट्या बाजूने, आणि ही बाजूची जी एंड आहे ती अशी आतमध्ये प्रेस करायची. आणि आता ह्याला डायरेक्टली लाटण्याने न लाटताना असं हाताने प्रेस प्रेस करायचं आहे थोडंसं. हे बघा इतक्या आकारामध्ये. आणि मग ह्याच्यावर पीठ टाकून ना आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता अगदी हलक्या हाताने लाटायचं आणि जास्त काही मोठा करायला जायचं नाही हा पराठा. हा पराठा जितका लहान ना तितका जास्त फुलतो आणि स्टफिंग देखील बाहेर येत नाही आणि खायला देखील छान लागतो गुबगुबीत असा. तर हे बघा इतक्या आकाराचा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. कडा वगैरे जरा जास्त प्रेस केलं तर स्टफिंग बाहेर येते. तर हा आपला पराठा तर रेडी आहे. आता तवा देखील गरम झाला आहे, तर आपण ह्याला भाजून घेऊया मस्त. तर आपला तवा देखील छान तापलेला आहे, तर आपला हा पराठा त्याच्यावर टाकून घेऊया. तर मी इथे तेलाचा वापर करते आणि भरपूर तेल लावायचं. जर तुम्हाला तूप आवडत असेल ना तर तुम्ही तूप देखील लावू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. किंवा जर तुम्हाला तेल तूप कमी लागत असेल तर तुम्ही कमी टाकू शकता किंवा बिना तेल तुपाचा देखील हा पराठा बनवू शकता. तर आपण ह्याला चांगलं शेकून घ्यायचं आहे. आणि हा पराठा भाजत आला ना, हे बघा आता हा पराठा भाजत आला. जर तुम्ही हाय फ्लेमवर ठेवला ना तर हे करपला जातो पराठा, त्यामुळे जसं जसं पराठा भाजत येईल ना गॅस बारीक करायचा, जेणेकरून हे बघा असे छान आपला पराठा भाजला जातो, नाही तर कच्चा राहतो. तर आपला पराठा तर हा झालेला आहे, तर आपण बाकीचे देखील असेच भाजून घेऊया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया छानपैकी.
तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारे आपले Onion पराठा रेडी आहे. मराठीत आपण त्याला कांद्याचे पराठे म्हणू शकतो. आणि बघू शकता, हे बघा ना, असले भन्नाट दिसतायत ना राव. तर तुम्ही हे दह्यासोबत खाऊ शकता, केचप किंवा कोणत्याही चटणीसोबत किंवा असंही खाल्लं तरी देखील चालेल. आणि खरंच खूप जास्त टेस्टी लागतात, गरम गरम आहे. तर आपण ना एक ओपन करून बघूया कसं दिसतंय. हे बघा, आहा, हे बघा, आतमधली फिलिंग पण एकदम अशी छान आली आणि जाडसर झालाय. तर खरंच नक्की घरी बनवून बघा, सगळी आवडीने खातील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.